हातपायांना मुंग्या येणं, हातपाय सुन्न पडणं, बधिरपणा, अशक्तपणा याच्या पाठीमागं खरं कारण तुम्हाला माहिती आहे का? होय, एक रुग्ण माझ्याकडे आला होता हीच लक्षणं घेऊन. त्याची तपासणी केल्यानंतर असं लक्षात आलं की त्याला व्हिटॅमिन B12ची कमतरता आहे. खरं तर व्हिटॅमिन B12 वाढवणाऱ्या गोळ्या घेऊनसुद्धा त्याची ही कमतरता भरून येत नव्हती. मग त्याच्या पाठीमागं काय कारण होतं हे त्याच्याही लक्षात येत होत नव्हतं आणि डॉक्टरांच्याही नाही. कारण त्याला ज्यावेळेस व्हिटॅमिन B12ची औषधं देण्यात आली त्यावेळेस त्याची ही लक्षणं कमी झाली नाहीत. ह्याच्या पाठीमागं खरं कारण होतं की त्याचं अपचन. शरीरामध्ये ज्यावेळेस उष्णता असते, अपचन असतं, अन्न पचत नाही, त्यावेळेस आपल्या आतड्यांमध्ये खरं तर व्हिटॅमिन B12 बनत असतं. हे जर आपल्या आतड्यांमध्ये अपचनामुळं बनलं नाही तर तुम्ही कितीही सप्लिमेंट्स घेतले तर तुमच्या ह्या व्हिटॅमिन B12ची कमतरता भरून येत नाही. त्यासाठी तुमची खरं पचनशक्ती सुधारली पाहिजे. त्यासाठी आहाराचं, व्यायामाचं उत्तम नियोजन केलं पाहिजे, ज्याच्यामुळे तुमची पचनशक्ती सुधारेल व तुमची B12ची कमतरता भरून यायला मदत होईल. तुम्हालासुद्धा ही लक्षणं जर जाणवत असतील तर योग्य वेळेतच डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि त्याचा परिणाम म्हणजे तुमची B12ची कमतरता भरून येऊन अशक्तपणा कमी व्हायला मदत होईल.